वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांना वंदन करून आजच्या भागामध्ये आपण माता सतीने देहत्याग केल्यानंतर सतीच्या रूपामध्ये असलेली माता जगज्जननी यांनी आपला देहत्याग केल्यानंतर काही काळांनी हिमालय पर्वत आणि मेनका यांच्या पोटी त्यांच्या तपश्चर्यामुळे त्यांनी अवतार घेतल्यानंतर त्यांचे नामकरण पार्वती, माता पार्वती असे हिमालय हिमालयाने आणि त्यांची पत्नी मैना हिने केले. त्यानंतर माता पार्वती ही देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर हे आपणास पतिरूपामध्ये मिळावेत म्हणून त्यांची साधना केली आणि त्या साधनेचे फलस्वरूप देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर हे माता पार्वती यांना प्रसन्न होऊन त्यांनी माता जगज्जननी पार्वती यांना आपल्या पतिरूपामध्ये स्वीकार केला आणि माता पार्वती भगवान शिवशंकर यांना म्हणते, हे प्राणनाथ, मी मागच्या जन्मामध्ये सतीच्या रूपामध्ये असताना प्रभू श्री रामचंद्र हे वनामध्ये फिरत असताना त्यांची महती, त्यांच्याबद्दल जी काही मला माहिती होती ती मी घाबरून गेल्यामुळे मी आपणाला ती स्पष्ट सांगितली नव्हती. त्यामुळे मला त्या गोष्टीचा बोध झाला नाही आणि माझ्या संशयी व्रतीमुळे मी आपणावर विश्वास ठेवला नसल्यामुळे मला देहत्याग करावा लागला. असे माता सतींनी भगवान शिवशंकर यांच्यासमोर हात जोडून विनंती करून म्हणते, हे प्राणनाथ, हे देवादिदेव महादेव, आपण मला त्यावेळेला प्रभू श्रीरामचंद्रांची परीक्षा घेऊ नको असे मला पुष्कळ तऱ्हेने समजावून सांगितले होते, परंतु माझा संशय दूर झाला नव्हता. हे देवादिदेव, आपण माझ्यावर रागावू नका. आता मला पूर्वीसारखा मोह राहिलेला नाही. प्रभू श्री रामचंद्रांची कथा ऐकण्याची माझ्या मनामध्ये आवड उत्पन्न झालेली आहे. पार्वती म्हणते, हे शेषनागांचे भूषण धारण करणाऱ्या देवांच्या देवा, हे नाथा, तुम्ही मला श्री प्रभू रामचंद्रांच्या गुणांची कथा सांगा. त्यावेळी माता पार्वती जगज्जननी भगवान शिवशंकर यांच्यासमोर उभी असलेली जमिनीवर बसून भूमीवर डोके ठेवून भगवान शिवशंकरांना म्हणते, हे प्रभू, मी आपणाला हात जोडून विनंती करते, आपण वेद सिद्धांताचे सार काढून श्री रघुनाथांच्या निर्मल कीर्तीचे वर्णन करून मला सांगा. हे प्रभू, जरी मी स्त्री असल्यामुळे ते ऐकण्याची अधिकारी मी नाही, तरी काया वाचा मनाने तुमचीच दासी आहे. संत जनांना जेव्हा तळमळ असलेला अधिकारी दिसतो तेव्हा ते संत आपल्याकडे जे असलेले गूढ तत्व आहे ते कधीही त्यांच्यापासून लपून ठेवत नाहीत. हे देवांच्या स्वामी, मी आपणास काकुळतीने विचारते आहे, आपण मला कृपा करून प्रभू श्री रामचंद्रांची कथा सांगा. हे कृपाधाम, प्रभू श्री रामचंद्रांचे जे अद्भुत चरित्र आहे ते प्रभू श्रीरामचंद्र रघुकुल शिरोमणी अयोध्येतील प्रजेसह कशा प्रकारे आपल्या परमधामास गेले. हे प्रभू, ज्या अनुभूतीमध्ये ज्ञानी मुनिगण नित्य मग्न असतात ते तत्व तुम्ही समजावून सांगा. त्यानंतर भक्ती, ज्ञान आणि विज्ञान, वैराग्य यांच्यासह जे काही प्रभू श्रीरामचंद्राकडे होते त्या बाबतीत आपण मला माहिती सांगा. माता पार्वती म्हणते, हे देवादिदेव, हे भगवान शिवशंकर, चार वेदांनी तुम्हाला चार वेदांनी तुम्हाला तिन्ही लोकांचा गुरु म्हटले आहे. इतर पामर जे जीव आहेत हे तुमचे रहस्य कसे जाणणार? हे माता पार्वतीचे, जगज्जननीचे सहज सुंदर आणि निष्कपट प्रश्न ऐकून भगवान शिवशंकर यांच्या मनाला बरे वाटले आणि श्री महादेवांच्या मनात महादेवांच्या मनामध्ये सर्व रामचरित्र मनामध्ये आलेले आहे. आणि प्रभू श्री रामचंद्रांचे चरित्र सांगण्यासाठी देवादिदेव महादेव यांच्या मनामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची जी अद्भुत चरित्ररूपी कथा आल्यानंतर भगवान शिवशंकर हे दोन घटका ध्यानांच्या आनंदरसामध्ये मग्न झाले. नंतर त्यांनी प्रेमामध्ये डुबलेले आपले मन, प्रेमामध्ये बुडालेले आपले मन लगेच सावरून प्रसन्न चित्ताने श्री रघुनाथांचे वर्णन करू लागले. जे आत्मचरित्र, जे प्रभू श्री रामचंद्रांचे चरित्र जे न जाणता खोटे सुद्धा खरे वाटते. जसा दोरीवर सापाचा भ्रम होतो आणि ते जाणल्यानंतर जगताचा लोप होतो. जसे आपण झोपेमध्ये आहोत आणि आपला स्वप्न पडल्यानंतर आपणास जाग येतो आणि त्या स्वप्नाचा भ्रम नाहीसा होतो. त्याप्रमाणे भगवान शिवशंकर हे माता पार्वती सांगतात, हे पार्वती, त्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या बालरूपाला मी वंदन करतो. त्या प्रभू श्रीरामचंद्रांचे नाम घेतल्यानंतर ज्या अष्टसिद्धी आहेत त्या सहज प्राप्त होतात. मंगलाचे धाम असणारे, अमंगलाचे हरण करणारे आणि राजा दशरथांच्या अंगणामध्ये खेळणारे ते बालरूप असलेले श्रीराम माझ्यावर कृपा करोत असे देवाधिदेव महादेव माता पार्वतींना सांगत आहेत. बाबांनो, या जगाचे जे गुरु आहेत देवाधिदेव महादेव, ते त्यांचे आराध्य म्हणजे प्रभू श्री रामचंद्र यांच्या बालरूपाला वंदन करतात. त्रिपुरासुरांचा वध करणारे देवाधिदेव महादेव भगवान शिवशंकर श्रीरामांना वंदन करून आनंदाने आपल्या अमृतमय वाणीने म्हणाले, हे गिरिजा कुमारी, हे पार्वती, खरोखर तू धन्य आहेस. तुझ्यासारखा उपकार करणारा माझ्यावर कोणीही नाही. हे पार्वती, तू श्रीरामांची कथा विचारलीस, ती कथा जगाला पावन करणाऱ्या गंगे समान आहे. श्रीरामांच्या चरणी तुझे प्रेम आहे, त्यामुळे जगाच्या कल्याणासाठी तू ही कथा विचारलेली आहेस. हे पार्वती, श्रीरामांच्या कृपेमुळे तुझ्या मनात स्वप्नातही मोह, शोक, संदेह आणि भ्रम काहीही नाही. तरीही तू सतीरूपामध्ये असलेली शंका पुन्हा उपस्थित केलेली आहेस. त्यामुळे ही कथा ऐकल्याने सर्वांचेच कल्याण होईल. ज्यांनी आपल्या कानांनी भगवंताची कथा ऐकली नाही, ज्यांनी आपल्या कानांनी भगवंताची कथा ऐकली नाही, त्या कानाचे छिद्र म्हणजे सापाच्या बिळाप्रमाणे आहेत. ज्यांनी आपल्या डोळ्यांनी संताचे दर्शन घेतले नाही, त्यांचे डोळे मोराच्या पंखावर दिसणाऱ्या नकली डोळ्यांच्या श्रेणीत येतात. जे मस्तक श्रीहरींच्या आणि श्रीगुरूंच्या चरणी झुकत नाही, ते मस्तक कडू भोपळ्या समान आहे. ज्यांच्या हृदयात भगवंताच्या भक्तीला स्थान नाही ते प्राणी जिवंत मुर्द्याप्रमाणे आहेत. हे पार्वती, जी जीभ श्रीरामांच्या गुणांचे गायन करत नाही ती जीभ बेंडकाच्या जिभेप्रमाणे आहे. जो मनुष्य भगवंताचे चरित्र ऐकून आनंदित होत नाही ते हृदय वज्रासारखे कठोर आहे. हे पार्वती, प्रभू श्री रामचंद्रांची जी कथा आहे ती देवांचे, राक्षसांचे आणि मनुष्य प्राण्यांचे कल्याण करणारी आहे. ज्याप्रमाणे कामधेनू सेवा केल्यानंतर सर्व सुख प्राप्त करून देते तशी ही रामकथा आहे. आणि सत्पुरुषांचा समुदाय हाच सर्व देवांचा लोक होय. हे पार्वती, संदेहरूपी पक्षांना हुसकावून लावणाऱ्या टाळीप्रमाणे श्रीरामांची कथा ही हातांची सुंदर टाळी आहे. रामकथा ही कलियुगरूपी वृक्षाला तोडणारी कुऱ्हाड आहे. हे गिरिजा कुमारी, तू ही रामकथा आदराने ऐक. हे पार्वती, प्रभू श्री रामचंद्रांची सुंदर नामे, गुण, चरित्र, हा जन्म आणि कर्म हे सर्व अगणित असल्याचाही हे सर्व अगणित असल्याचे वेदांनी प्रतिपादित केलेले आहे. ज्याप्रमाणे भगवान श्रीराम हे अनंत आहेत, त्याप्रमाणे त्यांच्या कथा, कीर्ती आणि गुण हे अनंत आहेत. असे देवादिदेव महादेव माता पार्वती यांना सांगत असून, बाबांनो, या कलियुगामध्ये आपल्या जीवाचे कल्याण करून घ्यावयाचे असेल तर रामनाम जपण्याशिवाय आपल्याकडे कुठलाही पर्याय नाही. या जगाचे आद्यगुरु देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर हे स्वतः माता पार्वतींना जर प्राण्यांना आपल्या जीवाचा उद्धार करून घ्यावयाचा असेल तर प्रभू श्री रामचंद्राचे नाम संकीर्तन करणे जरुरी आहे आणि आपण ते कराल आणि आपल्या जीवाचा उद्धार करून घ्याल.